आज सकाळपासनं एक व्हिडिओ ठाण्यातील दिघे साहेबांच्या ऑफिसमधला सगळीकडे व्हायरल होताना निदर्शनाला आला. आणि ठाण्यामधील ठाणे शहरामधील आणि ठाणे जिल्ह्यापासून घेऊन उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जणांनी मला फोन केले की अशी पद्धतीची अशी कुठची प्रथा किंवा परंपरा आहे का जिकडे दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये पैसे उधळले जातात? खरोखर निंदनीय आणि खरोखर दुःखदायी गोष्ट आहे की अशा पद्धतीने ते पैसे उधळले गेले. ही परंपरा आहे का? किंवा त्या पद्धतीचं अशा पद्धतीने अनेक वर्ष अशा गोष्टी काही चालल्या आहेत का? तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ज्या तऱ्हेने हे पैसे उधळण्याचं काम चाललेलं आहे आणि ह्याच्या अगोदर देखील मी अनेक वेळेला असं सांगितलं की ह्यांचेच नेते साहेबांच्या प्रतिमेच्या समोर चपला आणि शूज घालून उभे राहून एकमेकांना पुष्पगुच्छ देतात. अत्यंत दुर्दैव आहे की ज्या दिघे साहेबांचं पूजन आपण करता ज्यांना आपण देव मानतो जे आपलं दैवत समजतो त्यांच्या प्रतिमेच्या समोर अशा पद्धतीची गोष्ट करणं हे अत्यंत निंदनीय आहे दुर्दैव आहे. आणि मला असं वाटतं ह्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आपण बघितलं असेल एवढ्या वर्षामध्ये ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये त्या आनंद आश्रमाला बघण्याचा एक दृष्टिकोन खूप वेगळा होता. सर्वसाधारण नागरिक असतील गोरगरीब नागरिक असतील हे दिघे साहेबांच्या त्या आनंद आश्रमामध्ये आपलं श्रद्धास्थान म्हणून यायचे एका विश्वासाने यायचे आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या गोष्टी जर का होत असतील म्हणून मी गेल्या दोन वर्षा अगोदर अनेक पत्रकारांच्या माध्यमातून हे सांगितलं की मी स्वतः दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये जात नाही कारण की मला जसा आनंद हरपला असं आपण म्हणतो त्या खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचं ऑफिस हे दिघे साहेबांचं राहिलेलं नाही ते आनंद आश्रम राहिलं नाही. तरी पण अनेक जण ज्यांच्या मनामध्ये आजही त्या आनंद आश्रमाप्रती आस्था आहे ते बाहेर न जाताना तिकडे आपली मान आपसूक झुकते. तिकडे ते नतमस्तक होतात. आणि तिकडे जर का अशा पद्धतीच्या गोष्टी होत असतील तर खरोखर त्या वेदनादायी आहेत खूप दुःखदायी आहेत. दिघे साहेबांची माफी या क्षणाला आपण मागू शकतो. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा ह्या महाराष्ट्राचं सरकार किंवा ह्यामध्ये आपण सांभाळू शकलो नाही. तसंच दिघे साहेबांची प्रतिमा दिघे साहेबांचे संस्कार त्यांची तत्व त्यांचे विचार हे जर का अशा पद्धतीने जर का चुकीच्या माध्यमातून आणि चुकीच्या पद्धतीने लोकांपुढे जात असतील तर खरोखर दुःखदायी आहे. आणि याच्यासाठी मला मी जनतेची आणि त्याचबरोबर लोकांना आव्हान करतो की आनंदाश्रम आता आनंदाश्रम राहिला नाही आणि खऱ्या अर्थाने आपला आनंद हरपलेला आहे.